सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. बघा, मी कालच सांगितलं होतं की चॉकलेटचा सुद्धा आपण हार करू शकतो आईंना. हे बघा, आता ही चॉकलेटचा हार मी हे केलेला आहे आईंना. म्हटलं जाऊ दे, आपण बोललेलं आहे त्याप्रमाणे देवाला सर्व करायला, पण आपल्याला येत आहे ना ते सर्व करायला. आई बघा ती कधी प्रत्येक वेळा फुलांचा नाही, आपण बघा याच्यामधून काजू बदामचा करू शकतो, सगळं ड्रायफ्रूटचा हार होऊ शकतो आईंना. हे बघा श्रीकृष्ण आले, वेलचीचा, आईंना पण वेलचीचा हार होऊ शकतो, पण त्याच्यात म्हणजे खूप जणांची मदत लागेल, म्हणजे ते तेवढं हे करायला पाहिजे ना आपण ना. राधे कृष्ण भगवंता. लवंगचा हार होत असतो, लवंगा असतात ना त्याचा सुद्धा हार बनवू शकतो आपण, मिऱ्यांचा हार होऊ शकतो, सुपारींचा हार होऊ शकतो. सुकलेल्या सुपाऱ्या असतात ना त्या गोळा करून आवळ्यांचा, बोरांचा, चॉकलेट. हे बघा आता चॉकलेटचा आज केलेला आहे. आज शाक म्हणजे पौष महिना सुरू झाला ना.